नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 30 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 30 व 31 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 1 व 2 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 3 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 30 व 31 जुलै रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 1, 2 व 3 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 25 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 93 ते 95% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 87% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 11 ते 21 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक 29 जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 29 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 30 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 30 व 31 जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 1, 2 व 3 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 74 ते 82% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 16 ते 26 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 30 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 30 व 31 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 1 व 2 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक 3 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 30 व 31 जुलै रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक 1, 2 व 3 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 27 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 22 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 93 ते 95% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 72 ते 82% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 11 ते 21 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक 29 व 30 जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 29 व 30 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भुईमुग. सततचा पाऊस आणि हवेतील जास्त आर्द्रता यामुळे भुईमुग पिकावर टिक्का आणि तांबेरा या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी फ्लुबेंडामाइड 3.5% अधिक हेक्झाकोनॅझोल 5% WG 25 gram 10 litre पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. वांगी. वांगी पिकावर काही ठिकाणी शेंडे व फळे पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी किडलेले शेंडे व फळे आढळून आल्यास गोळा करून नष्ट करावीत व खोल खड्ड्यात पुरून टाकावीत. नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्क किंवा स्पिनोसॅड 45% SC 4 milli प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. तसेच नियंत्रणासाठी एकरी 40 कामगंध सापळे वापरावेत. मूग. हवेतील आर्द्रता वाढल्यामुळे मूग पिकावर भुरी या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागातील शेतकरी बांधवांनी पावसाची उघडीप पाहून नियंत्रणासाठी कार्बेन्डाझियम या बुरशीनाशकाची 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. मूग या पिकामध्ये पिवळा विषाणू या रोगाचा प्रादुर्भाव पांढरी माशी या किडीमार्फत होतो. या किडीच्या व्यवस्थापनासाठी एकरी 15 पिवळे व 5 निळे चिकट सापळे लावावेत. रोगग्रस्त झाडे उपटून नष्ट करावीत. पशुधन. तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने निरोगी गायी, 3 महिन्याच्या वरील वासरे, कालवडी व बैल यांना लंपी त्वचा रोगाच्या प्रतिबंधासाठी रोगप्रतिबंधक लसी टोचून घ्याव्यात. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी पुढील 1 ते 2 दिवस मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने घाटभागातील शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.